नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या चेहऱ्यावर जे वांग उठले होते ते मी कसे घालवले, तर ते सांगणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि मी काय हे दाखवत नाही तुम्हाला, रेमेडीज दाखवत नाही की कसे कसे म्हणजे काय काय रेमेडीज केल्यात त्या. तर मी तुम्हाला असं बोलूनच सांगते की काय काय केलं ते. तर सर्वप्रथम मी पहिला फेस पॅक म्हणजे काय, फेस पॅक आणि फेस स्क्रब. तर पहिल्यापासून आई सांगायची की म्हणजे पहिले म्हणजे हे सांगते तुम्हाला, जुन्या पद्धतीची लोक तर कढई वगैरे असं खाल्लं की आई बोलायची की वांग वगैरे उठतात. तर ते आता आठवतंय मला. पण वांग उठण्याचं मेन कारण म्हणजे कसं, आपण उन्हातान्हात असं पडताना कसं आपलं स्वतःचं संरक्षण करायला पाहिजे. जसं की स्कार्फ बांधायचे, पूर्ण फेस पॅक करायचा किंवा गॉगल वगैरे असं तुम्ही लावू शकता. हे प्रत्येकाचं शेवटी हे आहे ते. आणि मेन म्हणजे आपलं बघा, मेन शरीराचं मेन हे काय आहे की पोट जर तुमचं साफ नसेल तर कसं चेहऱ्यावर पिंपल्स, अजून कोणते कोणते बघा डाग वगैरे असे उठायला सुरुवात होतात. आणि वांगाचं बोलाल तर ते कसं जसजसं आपलं वय वाढत जातं ना तसं तसं ते एक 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 म्हणजे समस्या होतच जातात त्या. तर त्याच्यावर उपाय म्हणजे कसं, तुम्ही तांदळाचं पीठ आहे ना, तांदळाचं पीठ किंवा आपण जेव्हा भाकरी घालतो ना, भाकऱ्या घालून झाल्या की जे हात वगैरे धुतो ना ते पूर्ण अशा चेहऱ्याला, कारण आई सांगायची ते मी तुम्हाला सांगते, चेहऱ्यावर असे फिरवायचे ते तांदळाचे पिठाचे हात. आणि ते जर न म्हणजे तुमच्या घरी जर चपाती करत असतील तर तुम्ही तांदळाचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी मध ॲड करून ते तुम्ही चेहऱ्याला लावून ठेवू शकता 10 मिनटं. पण आपला आहार पण त्याच्याबरोबर व्यवस्थित पाहिजे. पाणी मस्तपैकी पुरेसं पाणी प्यायचं व्यवस्थित. त्याच्यानंतर जे ज्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये कसं पाणी मिळतं ते जसं की काकडी, कलिंगड या ज्या गोष्टी असतात ना, फळं तर आपल्याला दिवसातून एक तरी फळ खायला पाहिजे, ते फळ तुम्ही खाऊ शकता. तर या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर लिंबू तर तुम्ही लावूच नका चेहऱ्याला. लिंबूमुळे कसं ज्यांना सूट होतं त्यांनी ठीक आहे, नाहीतर मग त्याचे साईड इफेक्ट्स होतात, जळजळते चेहरा असा जळजळतो. तर त्याच्यामुळे लिंबू वगैरे लावण्याचं म्हणजे जास्त म्हणजे टाळ असते लिंबू, कोलगेट वगैरे ह्या गोष्टी आहेत ना, ज्या गोष्टी त्याच्या त्याच प्रमाणात ठेवायच्या. कोलगेट पण जास्त करून हे करू नका का चेहऱ्यासाठी, कारण त्याच्यामुळे कसं पहिलं आपल्याला असं वाटतं पण नंतर मग त्याचे साईड इफेक्ट होतात. त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी टाळा. त्याच्यापेक्षा सर्वात मला जास्त म्हणजे फरक पडला म्हणजे कंटिन्यू मी महिनाभर तुम्ही करून बघा, कंटिन्यू म्हणजे रोज रात सर्वात जास्त मला म्हणजे फायदा झाला तो एक महिना मी कंटिन्यू केलं ते माझ्या म्हणजे इथं असे पूर्ण हे झालं होतं.
काळपटपणा पूर्ण असं हे झालेलं. तर त्याच्यासाठी मी कंटिन्यू बघा एक महिना आपली म्हणजे झाड आहे माझ्याकडं, ते मी मागे पण तुम्हाला सांगितलं, कोरफडीचं जेल आहे तो पहिला पिवळं कटिंग केलं ना की पिवळासर जो जसं आपण फणस कापल्यावर कसं ते चीक असं बाहेर निघतं तसं ते पूर्ण कोरफड कटिंग केली ना की त्याचा पिवळासर जो जेल असतो ना तो पूर्ण हे करून द्यायचा, जाऊन द्यायचा. त्याच्यानंतर जे आतमधले कोरफडचा जेल काढायचा आणि तो पूर्ण आपल्या फेसला असे पूर्ण असे गोलाकार असे मस्त मसाज करायची. सकाळी पण करू शकता तुम्ही उठल्यानंतर आणि रात्री झोपायच्या अगोदर मसाज करू शकता. त्याच्याने तुम्हाला मस्तपैकी कंटिन्यू करा, तुम्हाला 10 दिवसातच फरक जाणवेल. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे मी जे रोज वॉटर जे बाहेरून मेडिकलमधून आणायची तर ते मी आता घरातच बनवते. तर त्याच्यासाठी काय करायचं, 2-3 गुलाबाची फुलं आणायची, त्याच्यानंतर त्या पाकळ्या धुवून घ्यायच्या आणि स्टीलच्या पातेल्यात पाणी गरम करायचं आणि त्याच्यामध्ये त्या पाकळ्या ॲड करायच्या. आता त्या ॲड केल्या की ते बरोबर बघा मस्तपैकी पिंक कलर येतो आणि त्याच्यानंतर मग ते गाळून आपल्या एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. म्हणजे कसं चांगलं पण राहतं आणि एकदम चेहऱ्याला कसा थंडावा, एकदम थंड वाटतं एकदम. आणि मी रोज तेच करते, rose water, aloe vera gel जास्त करून घरात, कारण कोरफड काय एवढी पण आपल्याकडे हे होत नाही, त्याच्यामुळे चांगल्या क्वालिटीचं कोरफड घेऊ शकता किंवा तुम्ही घरातच 4-5 झाडं अशी कोरफडीची लावून ठेवायची, तर ते एक करू शकता तुम्ही. तर ह्याच्याने जास्त मला फरक कोरफड आणि रोज वॉटरनेच फरक पडलेला आहे. बाहेर जाताना सनस्क्रीन लावते मी लॅक्मेचं, बस या गोष्टी मी करते. आणि घरात ज्या आपल्या घरगुती रेमेडीज असतात, जसं की मी तुम्हाला त्या दिवशी फेस वॉश दाखवलं की ओट्स आणि दूध, कच्चं दूध, त्याच्यामुळे खूप म्हणजे खूप फरक पडतो आपल्या चेहऱ्यामध्ये. फक्त एवढंच करायचं की डेली रुटीनमध्ये ते आपल्या पाहिजे. जर तुम्ही 2-3 दिवस केलं त्याच्यानंतर स्किप केलं तर मग त्याच्याने कसं हे होणार नाही. पण ओट्स आणि दुधामुळे बघा तुमच्या पहिल्याच दिवशी चेहऱ्यामध्ये कसं एकदम एकदम मस्त. ए फोन दे माझा फोन आला तुम्हाला. तर असं आहे, तुम्ही ह्या गोष्टी करू शकता घरगुती वांग जाण्यासाठी. आणि मेन म्हणजे आहार चांगला घ्या. आहार चांगला घेतला ना की बरोबर म्हणजे पोट पण आपलं साफ राहतं आणि जे आपण रेमेडीज करतो त्याचा इफेक्ट पण होतो. आणि स्क्रबिंग वगैरे ह्या गोष्टी कशा आठवड्यातनं दोनदा ठीक आहे, जास्त रोज रोज करू नका, कारण मग शेवटी हे बघा हे स्किन आहे आपली, त्याच्यावर कसा फरक पडतोच आपण. आणि स्क्रब वगैरे करताना कसं जास्त एकदम एकदम बोलतात ना एकदम आपण पातेले वगैरे घासतो तसं एकदम रगडून रगडून नाही करायचं, एकदम स्मूथली करायचं. म्हणजे कसं स्किन कशी एकदम हे असते, पातळ असते, त्याच्यामुळे बोलते. तर असं जे मला माहिती आहे आणि मला ज्याचा फरक पडला त्या मी तुम्हाला सांगितलं की वांग जाण्यासाठी. नाहीतर काय डॉक्टरही बघा माझी एक हे तिला पण असे पिंपल्स खूप उठले होते आणि पण ते कसं क्रीम लावून तेवढ्यापुरते असतं, त्याच्यानंतर जसे बोलतात ना व्हायचं ते तसंच झालं तिला. त्याच्यापेक्षा आपले होम रेमेडीज करण्याला करण्यात पहिला प्राधान्य द्यायचा, बाकी आपल्या प्रत्येकाच्या मनावर असतं. तर असो, चला आता मी स्वयंपाक बनवते. स्वयंपाक बनवायचा टाईम झाला आहे आता, अर्धा स्वयंपाक झाला आणि आता बनवून घेते. तर पहिलं बोललं की त्याचा व्हिडिओ बनवावा, वांग कसे घालवले ते. तर लक्षात आलं असेल, स्टेप बाय स्टेप सांगितले तुम्हाला. तर बस, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा तुम्हाला जर आवडला असेल तर. दोन तुम्हाला सांगितलेत मी उपाय, एक म्हणजे गुलाब पाणी आणि aloe vera gel. Aloe vera gel एकदम मस्तच आहे खूप. ॲलोवेरा तर खूप खूप खोकला वगैरे.